प्रिय मित्रांनो, आज 14 सप्टेंबर आणि शनिवार. आजच्या दिवशी आपण पवित्र क्रुसाचा सण साजरा करतो. विशेषतः आपण हे थोडासा इतिहास बघूया की ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण पुनरुत्थानानंतर यहुदी अधिकारी आणि रोमन राजा ह्यांच्या अधिकाराखाली ज्या ठिकाणी येशू ख्रिस्त मरण पावला होता ते ठिकाण त्याने थोडंसं नादुरुस्त करून जे येशूचे आणि दुसरे जे दोन क्रूस होते ते कुठेतरी दूर लपवून ठेवले आणि त्यानंतर तो थोडासा नाश करण्याचा त्याने प्रयत्न केला. परंतु ज्या वेळेला चौथ्या शतकामध्ये संत हेलेना ही ख्रिस्ती झाली आणि त्यानंतर तिने येशूवरील प्रेम व्यक्त करण्यासाठी येशूचे मरण ज्या ठिकाणी झाले होते त्या ठिकाणी तिने येरुसलेमला जाण्याचा प्रयत्न केला. परंतु येरुसलेमला गेल्यानंतर येशूचं शरीर कुठे आहे किंवा येशूची क्रूस कुठे आहे ह्या क्रुसाचा शोध लावण्याचा तिने प्रयत्न केला आणि त्यानंतर तिथे तिला एक यहुदा किंवा जुदास नावाचा एक माणूस भेटला, कारण त्याने काही परंपरा ऐकल्या होत्या की येशूचा क्रूस हा बाजूला कुठेतरी लपून त्याने पुरलेला आहे. मग संत हेलेनाने त्या ठिकाणी खोदाखोद करण्यासाठी प्रेरणा दिली आणि ते उत्खनन चालू असताना त्यांना एका ठिकाणी 3 असे क्रूस दिसले, परंतु त्यातील येशूचा क्रूस कोणता हे पाहण्यासाठी त्यांनी एक युक्ती काढली. विशेष करून त्या ठिकाणी एक स्त्री होती आणि ती स्त्री खूप वर्षापासून आजारी होती आणि ती आता मरायला टेकली होती. म्हणून ह्या येरुसलेमच्या बिशपाने सांगितलं की आपण तिला हा क्रूस स्पर्श करून पाहूया, जो क्रूस तिला बरं करेल तोच क्रूस येशूचा आहे. मग त्या ठिकाणी त्यांनी तिन्ही क्रूस नेऊन एकत्रपणे तिच्या अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. मात्र एका क्रुसामुळे ती बाई पटकन बरी झाली, उठली आणि बसली. ह्यामुळे खरोखर हा येशूचा क्रूस आहे असं त्यांनी गृहीत धरलं. परंतु त्यानंतर त्या पुराव्याला दुसरी एक बाजू ठेवण्यासाठी त्यांनी तोच क्रूस दुसरा एक माणूस मरण पावला होता आणि त्या मृताच्या बॉडीला त्याने तो नेऊन स्पर्श केला, तेव्हा तो माणूस जिवंत झाला.
आणि खरोखर सगळ्यांना आश्चर्य वाटलं. म्हणून हाच क्रूस येशू ख्रिस्ताचा क्रूस आहे हे पाहून तिने तो क्रूस पुन्हा रोम इथे नेला. प्रिय मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की कालांतराने ह्या क्रुसाविषयी आपल्याला एक वेगळी माहिती मिळते, कारण पर्शियन लोकांनी रोमवरती आक्रमण केलं आणि त्याने तो क्रूस सुद्धा नेऊन पर्शियामध्ये ठेवला. परंतु काही वर्षानंतर हिराक्लिउस नावाचा एक रोमन राजा आला आणि तो देखील मनाहृदयाने ख्रिस्ती होता. म्हणून त्याने विचार केला की आपल्याला त्यांच्याबरोबर लढाई करून तो क्रूस आपल्याला परत मिळवायचा आहे. आणि त्यावेळेला त्याने लढाई करून पर्शिया काबीज केली. आणि त्यानंतर मात्र हा जो तिथल्या पर्शियाचा राजा होता त्या राजाच्या मुलाने स्वतः तो क्रूस आणून तो इथे रोममध्ये दिला. त्यानंतर तो क्रूस पुन्हा जेरुसलेममध्ये न्यावा ह्या अनुषंगाने त्याने तो त्या ठिकाणी हलवला. आणि विशेषतः म्हणजेच की ह्या क्रुसाजवळ जेव्हा राजाने स्वतः विचार केला मी माझ्या स्वतःच्या खांद्यावर हा क्रूस नेईन, तेव्हा त्याने त्या मंदिरापर्यंत हा क्रूस नेला. परंतु मंदिराच्या अगदी दरवाजाजवळ तो पुढे जाऊ शकला नाही. मग त्यावेळेला त्या येरुसलेमच्या बिशपाने सांगितलं की तुम्ही तुमच्या पापांची क्षमा मागा, कारण त्यामुळेच तो तुमचा क्रूस पुढे जाऊ शकत नाही. मग त्याने खरोखर नम्रपणे देवाकडे क्षमा मागितली, आपले सगळी पाप कबूल केली आणि त्यानंतर तो क्रूस देवळात गेला. प्रिय मित्रांनो, खरोखर चमत्कारामागून चमत्कार जसे आपण पाहतो तसे अनेक चमत्कार ह्या ठिकाणी घडलेले आहेत. म्हणजे ह्या क्रुसाद्वारे आपलं कसं तारण आहे आणि त्या राजाचं हिराक्लिसचं सुद्धा कसं तारण झालं हे आपल्या लक्षात येईल. म्हणजे परमेश्वर हा पवित्र क्रुसाद्वारे आपलं तारण करतो, म्हणून त्या क्रुसाला विशेष महत्त्व आहे.